नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण कारळाची किंवा करळाची चटणी बनवणार आहोत. बऱ्याच ठिकाणी याला khurasani पण म्हणतात आणि ही चटणी अप्रतिम लागते. आपण बऱ्याच वेगवेगळ्या चटण्या बनवत असतो, तर ही एक चटणी अप्रतिम लागते, नक्की करून बघा. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे मी घेतलेलं आहे 1 वाटी कारळं. तर हे असं असतं, मी तुम्हाला जवळून दाखवते आणि हे तुम्हाला मार्केटमध्ये इझिली मिळतं. हे बघा, आणि हे कारळं मी स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घेतलेलं आहे, कारण यामध्ये छोटे छोटे खडे असतात, ते पूर्ण निघून जातात. तर मी याला स्वच्छ धुवून वाळवून घेतलेलं आहे. त्याचसोबत 1 चमचा जिरे, 2 चमचा लसूण, 2 चमचे लाल तिखट, 3 चमचे सुके खोबऱ्याचा किस आणि मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. सगळ्यात पहिले जे कारळं आहे त्याला आपण भाजून घेणार आहोत. तर गॅसवर मी एक कढाई ठेवली आणि त्यामध्ये आपण जे कारळं घेतले ते भाजायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवरच आपण हे भाजणार आहोत. कारळं कसं भाजायचं हे बऱ्याच जणांना लक्षात येत नाही, कारण ते काळ्या कलरचं असतं, मग भाजलं की नाही हे लक्षात येत नाही. त्यामुळे मी तुम्हाला एक टिप्स सांगते की कारळं भाजलं हे ओळखायची. तर आता मीडियम गॅसवर आपण याला छान भाजणार आहोत. आपण नेहमी वेगवेगळ्या चटण्या बनवत असतो, तिळाची, शेंगदाण्याची, लाल तिखटाची, पुन्हा हिरव्या मिरचीची चटणी वाटतो, पण तुम्ही कारळाची चटणी एक वेळेस नक्की बनवून बघा, खूप अप्रतिम लागते आणि 1 महिनाभर टिकतेही. तर आता कारळं भाजण्याच्या अगोदर कसं असतं मी तुम्हाला दाखवते. हे बघा, त्याला हातामध्ये चिमटीमध्ये घेऊन जरी असं रगडलं तर ते निघत नाही, म्हणजे फुटत नाही, अख्खं राहतं. तर हे भाजल्याच्या अगोदरचं आहे आणि भाजल्यानंतर कसं राहतं मी तुम्हाला तेही दाखवते. तर आता मीडियम गॅसवर आपण याला छान भाजून घेणार आहोत. घरामध्ये वेगवेगळ्या चटण्या असल्या तर आपल्याकडे एखाद्या वेळेस जर भाजी नसली तर तुम्ही झटपट ही चटणी खाऊ शकता. तर आता आपण थोडं एक 2-3 मिनिटांनंतर चेक करूया. तर हे थोडंसं फुटायला लागले पण आणखीन पूर्ण नाही, त्यामुळे आणखीन 1-2 मिनटं आपण याला भाजून घेणार आहोत. कधीही कारळं भाजते वेळेस गॅसची फ्लेम लोच ठेवायची. लो टू मीडियम गॅसवरच आपण याला छान भाजून घेणार आहोत आणि 2 मिनिटांनंतर आपण याला बघूया. तर हे बघा, हे खूप फुटत आहे व्यवस्थित. तर आता हे आपलं कारळं भाजलेलं आहे समजायचं आणि कारळं जे आहे ते एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. त्याच कढाईमध्ये आपण जे खोबरं घेतलंय 3 चमचे, ते खोबरं भाजून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण याला भाजणार आहोत.
तर आपलं खोबरंही आता भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकता याचा कलर चेंज झालेला आहे. तर मी याला एका वाटीमध्ये काढून घेते आणि त्याच कढाईमध्ये आपण जे जिरं घेतलं होतं ते जिरं भाजून घेऊया. आता मी गॅस बंद करते कारण आपली कढई भरपूर गरम आहे, त्यामुळे गॅस बंद करून आपण त्या गरम कढईमध्ये हे जिरं थोडंसं गरम करून घेऊया. तर आपलं कारळं थंड झालेलं आहे आणि खोबरं आणि जिरे पण थंड झालेलं आहे. तर आता सगळ्यात पहिले एक मिक्सरचा जार घेऊया आणि त्यामध्ये आपलं जे कारळं आहे ते घालूया आणि या कारळाला मिक्सर बंद चालू करत आपण याला वाटून घेणार आहोत. हे बघा, मिक्सरला मी बंद चालू करत मिक्सर वाटून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय एकदम जाडसर वाटलेलं आहे, एकदम बारीक नाही केलेलं. तर आता एका वाटीमध्ये काढून घेऊया. ही झाली साधी चटणी. ही चटणी तुम्ही बऱ्याच भाज्यामध्ये वापरू शकता. ही चटणी वापरून भाज्या कशा बनवायच्या त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर ही साधी चटणी झाली आणि ही चटणी एक महिनाभर छान टिकते, काहीच होत नाही. तर ही चटणी साईडला ठेवून देऊया आणि जे मिक्सरच्या जारमध्ये राहिलेली चटणी आहे त्यामध्ये सुकं भाजलेलं खोबरं, लाल तिखट 2 चमचे घेतले मी, त्याचसोबत मीठ, 1 चमचा जिरे जे आपण भाजून घेतलं होतं आणि लसूण थोडासा जास्त घ्यायचा, त्यामुळे मी इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि याला मिक्स करून परत मिक्सर बंद चालू करत याला वाटून घेऊया. एकदम बारीक बिलकुल करायचं नाही आहे, जाडसर ठेवायचं थोडं. हे बघा, आपली जी चटणी आहे ती एकदम छान मस्त झालेली आहे, खूप खमंग लागते आणि वासही मस्त येतोय. तर ही चटणी मी आता एका वाटीमध्ये काढून घेते. तर आपली चटणी एकदम तयार आहे. ही चटणी गरम गरम भाकरीसोबत थोडंसं तूप टाकून किंवा जर तुमच्याकडं भाकरी गरम नसेल तर थोडीशी थंड भाकरी आणि दही चटणी अप्रतिम लागते. आणि ही चटणी तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये जर भरून ठेवली तर एक महिनाभर आरामात टिकते, काहीच होत नाही. तर ही साधी चटणी आणि ही जी खमंग चटणी आहे ती दोन्ही चटणी आपल्या तयार आहे. साधी चटणी टाकून भाजी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन, तर नक्की करून बघा ही चटणी. जर रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल बटन आहे तेही दाबा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. धन्यवाद.
<laughs>